नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण MA मराठीमधील मुंबई युनिव्हर्सिटीच्या MA मराठीमधील सेमिस्टर 1मधील विषय आहे भाषाविज्ञान, ऐतिहासिक भाषाविज्ञान या विषयाच्या घटक 1 वरती काही प्रश्न उत्तरे आलेले आहे. या प्रश्न उत्तरांच्या आधारे आपण हा घटक समजून घेऊया. त्यात काही दीर्घ उत्तरे, लघु उत्तरे आणि टिपा या स्वरूपात आपण हा घटक समजून घेणार आहोत. तर पहिला प्रश्न असा आहे की ऐतिहासिक भाषा विज्ञानाचे स्वरूप स्पष्ट करून त्याच्या उदयातील सर विल्यम जॉन्स यांच्या योगदानाचे मूल्यमापन करा. प्रश्न काय आहे? ते ऐतिहासिक भाषा विज्ञानाचे स्वरूप स्पष्ट करून त्याच्या उदयातील सर विल्यम जॉन्स यांच्या योगदानाचे मूल्यमापन करा. याचं उत्तर आहे की ऐतिहासिक भाषा विज्ञान हे भाषेच्या कालक्रमिक बदलांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. ऐतिहासिक भाषा विज्ञान हे काय? तर भाषेच्या कालक्रमिक बदलांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. याचे स्वरूप वैज्ञानिक असून ते भाषेच्या उत्पत्तीपासून ते आजपर्यंतच्या प्रवासाचा मागोवा घेते. योगदान काय आहे? तर इसवी सन 1786मध्ये सर विल्यम जोन्स यांनी संस्कृत, लॅटिन आणि ग्रीक या भाषांमधील साम्य जगासमोर मांडले. त्यांनी असे प्रतिपादन केले की या भाषांची व्याकरणिक रचना आणि शब्दसंग्रह इतका सारखा आहे की त्या एकाच मूळ पूर्वज भाषेमधून, प्रोटो लँग्वेजमधून तयार झाल्या असाव्यात, असं त्यांचं मत आहे. योगदान काय दिलेलं आहे सर विल्यम जॉन्स यांनी? ते इसवी सन 1786मध्ये सर विल्यम जॉन्स यांनी संस्कृत, लॅटिन आणि ग्रीक, काय म्हटलेलं आहे? संस्कृत, लॅटिन आणि ग्रीक या भाषांमधील साम्य जगासमोर मांडले. त्यांनी असे प्रतिपादन केले की या भाषांची व्याकरणिक रचना आणि शब्दसंग्रह इतका सारखा आहे की त्या एकाच मूळ पूर्वज भाषेपासून म्हणजे प्रोटो लँग्वेजपासून तयार झाल्या असाव्यात, असं त्यांचं मत होतं. यातूनच तुलनात्मक भाषा विज्ञानाचा जन्म झाला. ह्या मतावरूनच तुलनात्मक भाषा विज्ञानाचा जन्म झाला आणि भाषांकडे बघण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झाला. काय म्हटलेलं आहे? तर ऐतिहासिक भाषा विज्ञान हे भाषेच्या कालक्रमणिक बदलांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. ते त्यांचे स्वरूप कसे आहे? ते वैज्ञानिक असून, याचे स्वरूप वैज्ञानिक असून ते भाषेच्या उत्पत्तीपासून ते आत्तापर्यंतच्या प्रवासाचा मागोवा घेते. सर जॉन्स विल्यम यांचं योगदान काय? इसवी सन 1786मध्ये सर विल्यम जॉन्स यांनी संस्कृत, लॅटिन आणि ग्रीक या भाषांमधील साम्य ओळखले, ओळखून ते जगासमोर मांडले आणि त्यांनी असे प्रतिपादन केले की या भाषांचे व्याकरणिक रचना आणि शब्दसंग्रह इतका सारखा आहे की त्या एकाच मूळ पूर्वज भाषेपासून, प्रोटो लँग्वेजमधून तयार झाल्या असाव्यात, असं त्यांचं मत आहे. यातूनच कुणाचा जन्म झाला? यातूनच तुलनात्मक भाषा विज्ञानाचा जन्म झाला आणि भाषांकडे बघण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झाला.
प्रश्न दुसरा, ऐतिहासिक भाषाविज्ञानाची प्रमुख उद्दिष्टे आणि भूमिका सविस्तर स्पष्ट करा. काय? ऐतिहासिक भाषाविज्ञानाची प्रमुख उद्दिष्टे काय आहेत आणि भूमिका काय ते स्पष्ट करा. ऐतिहासिक भाषाविज्ञानाची भूमिका बहुआयामी आहे. कालक्रमिक अभ्यास, भाषेच्या वेगवेगळ्या कालखंडात बदलांचे टप्पे निश्चित करणे, कार्यकारण भाव शोधणे, भाषेतील बदल केवळ योगायोग नसून त्यामागे सामाजिक, भौगोलिक आणि मानवी उच्चार सुलभतेची कारणे असतात हे शोधणे. काय आहे? कालक्रमिक अभ्यास, भाषेच्या वेगवेगळ्या कालखंडातील बदलांचे टप्पे निश्चित करणे, कार्यकारण भाव शोधणे, भाषेतील बदल केवळ योगायोग नसून त्यामागे सामाजिक, भौगोलिक आणि मानवी उच्चार सुलभतेचे कारणे असतात हे शोधणे. भाषाकुल निश्चिती, जगातील विविध भाषांचा मूळ उगमस्थानानुसार त्यांचे वर्गीकरण करणे. उदाहरणार्थ इंडो युरोपीय भाषाकुळ. नियमन काय? नियमन काय? ध्वनी परिवर्तनाचे नियम, साऊंड लॉज मांडून भाषेला शास्त्रीय आधार देणे हे भाषा विज्ञानाचे प्रमुख उद्दिष्ट आहेत. कोणते कोणते उद्दिष्ट आहेत? भाषा कालक्रमणिक अभ्यास, कार्यकारण भाव शोधणे, नंतर मग भाषाकुल निश्चिती करणे, नियमनद्वारे भाषेला शास्त्रीय आधार देणे. प्रश्न 3, भाषिक परिवर्तनाच्या 3 महत्त्वाच्या अंगांचे म्हणजे स्वन, रूप, अर्थ सोदाहरण विश्लेषण करा. तर भाषिक परिवर्तनाचे 3 अंग कोणते आहेत? स्वन, रूप आणि अर्थ. स्वन म्हणजे ध्वनी परिवर्तन, उच्चारात होणारा बदल. उदाहरणार्थ संस्कृतमध्ये हस्त तर प्राकृतमध्ये हत्य आणि मराठीमध्ये हात. कसा बदल होतो स्वन परिवर्तनामध्ये? ते उच्चारांमध्ये होणारा बदल. उदाहरणार्थ संस्कृतमध्ये हस्त म्हटलं जातं हाताला, प्राकृतमध्ये हत्य म्हटलं जातं आणि मराठीमध्ये हात म्हटलं जातं. हा स्वन परिवर्तनाचा बदल होणार आहे. रूप, व्याकरण परिवर्तन. रूप परिवर्तन कसं होतं? रूप म्हणजे व्याकरण परिवर्तन, व्याकरणातील प्रत्यय आणि रूपांत होणारा बदल. उदाहरणार्थ संस्कृतमधील जटिल विभक्ती प्रत्यय लोप पाहून मराठीत सोपे प्रत्यय लावणे, ला ना ला ना चा आले. काय? तर जटिल विभक्ती प्रत्ययांचा लोप करून मराठीत सोपे प्रत्यय लावणे. अर्थपरिवर्तन, शब्दांच्या अर्थाची व्याप्ती बदलणे. याचे 3 प्रकार पडतात. अर्थविस्तार, उदाहरणार्थ तेलाचं आपण उदाहरण घेऊ शकतो. पूर्वी तिळाच्या तेलाला तेल म्हटलं जात होतं, आता तेल हे सर्व तेलांना म्हटलं जातं. हा अर्थविस्तार झाला, त्या तेला शब्दाचा अर्थविस्तार झाला. अर्थसंकोच, मृग म्हणजे जो शब्द आहे त्याचा जो बहुआयामी होता, अनेकांना लागू होणारा होता, तो एकालाच लागू होतो. मग अर्थादेश, अर्थांतर, उदाहरणार्थ खतरा म्हणजे अर्थाचा अर्थच बदलणे.
प्रश्न 4, भाषिक पुनर्रचन पद्धती म्हणजे काय? तिचे प्रकार सांगून महत्त्व स्पष्ट करा. ज्या मूळ भाषेचा कोणताही लिखित पुरावा उपलब्ध नाही त्या भाषेचे स्वरूप तर्क आणि नियमांच्या आधारे पुन्हा उभे करणे म्हणजे पुनर्रचन होय. काय म्हटलेलं आहे? ज्या मूळ भाषेचा कोणताही लिखित पुरावा नाही आहे, जी मूळ भाषा आहे त्याचा लिखित पुरावा नाही आहे, उपलब्ध नाही, त्या भाषेचे स्वरूप तर्क आणि नियमांच्या आधारे पुन्हा उभे करणे. ज्या भाषेचे आपल्याकडे काही पुरावे नाही आहेत, लिखित पुरावे नाही आहेत, त्या भाषेचे स्वरूप तर्क आणि नियमांच्या आधारे उभे करणे म्हणजे पुनर्रचन होय. प्रकार 1, पुरोगामी पुनर्रचन, ज्ञात ते अज्ञात प्रगती. परावर्ती किंवा तौलनिक पुनर्रचन, सध्याच्या भाषांवरून मागे जाऊन मूळ शोधणे. पुरोगामीमध्ये काय आहेत की जी भाषा सापडलेली आहे त्या भाषेतून आत्तापर्यंतची ते भाषेपासून आत्तापर्यंतची झालेली प्रगती, ज्ञानापासून ते अज्ञानापर्यंत पुढे जाणे. आणि परावर्ती आणि तौलनिक पुनर्रचन काय, सध्याच्या भाषांवरून मागे जाऊन मूळ शोधणे. जी आता मराठी भाषा आहे तर मराठी भाषेचं मूळ शोधणं, जनक भाषा कोणती आहे ते मागे जाऊन त्याचा शोध घेणं. ओके. आणि जे आपल्याला संस्कृत सापडले, संस्कृतपासून पुढची भाषा कशी बदलत आली ते पाहणं, त्याला म्हटलेलं आपण पुरोगामी आणि पद्धती पुनर्रचन. आणि दुसरं मागे जाणे, त्याला परावृत्ती तौलनिक पुनर्रचन म्हटलेलं आहे. महत्त्व काय, यामुळे नष्ट झालेल्या भाषांचे स्वरूप समजते आणि मानवी संस्कृतीच्या स्थलांतराचा इतिहास उलगडतो. काय कळतं ह्यामुळे? ते नष्ट झालेल्या भाषांचे स्वरूप समजते आणि मानवी संस्कृतीच्या स्थलांतराचा इतिहास उलगडतो. प्रश्न 5, अर्थपरिवर्तनाच्या विविध दिशा सांगून त्यामागील कारणांची चर्चा करा. काय? अर्थपरिवर्तनाच्या विविध दिशा सांगून त्यामागील कारणांची चर्चा करा. अर्थपरिवर्तन हे प्रामुख्याने मानवी गरजा आणि सामाजिक बदलांमुळे घडते. अर्थपरिवर्तन काय घडते? तर मानवी गरजा आणि सामाजिक बदलांमुळे घडत असतं. दिशा, अर्थविस्तार, व्याप्ती वाढणे, अर्थसंकोच, व्याप्ती कमी होणे आणि अर्थापकर्ष, चांगल्या अर्थाचा शब्दहीन होणे, चांगल्या अर्थाचा वाईट अर्थ होणे. कारणे काय आहेत? भौगोलिक वातावरण बदलणे, नवीन वस्तूंचा शोध लागणे, विनम्रता किंवा सभ्यपणा दाखवण्यासाठी शब्दांचा फिरवून वापर करणे ही प्रमुख कारणे आहेत. प्रश्न 6, ऐतिहासिक भाषा विज्ञानाचे मानवी संस्कृतीच्या अभ्यासातील योगदान स्पष्ट करा. काय? ऐतिहासिक भाषा विज्ञानाचे मानवी संस्कृतीच्या अभ्यासातील योगदान स्पष्ट करा. उत्तर काय? हे शास्त्र केवळ भाषेचा अभ्यास करत नाही तर मानवी इतिहासाचे भाषिक उत्खनन करते. यामुळे जगातील भाषांचे अनुवंशिक संबंध सिद्ध झाले. प्राचीन काळी लोक कोठून कुठे स्थलांतरित झाले याचे पुरावे भाषेतील साम्यावरून मिळतात. संस्कृतमधील देवाणघेवाण, उदाहरणार्थ फारसी मराठी संबंध ऐतिहासिक भाषाविज्ञानामुळे स्पष्ट होते. पुढचा प्रश्न आहे, टिपा आलेल्या आहेत की सर विल्यम जोन्स यांच्याबद्दल माहिती. 1786मध्ये यांचे विधान ऐतिहासिक भाषा विज्ञानाचा पाया ठरले. त्यांनी इंडो युरोपियन भाषाकुळाची संकल्पना अप्रत्यक्षपणे मांडली.
त्यांनी संस्कृत, लॅटिन, ग्रीक या भाषांमधले असलेले साम्य जगापुढे मांडले आणि ही भाषा एकाच कुळातली याचे मूळ कुळातली असावी असं त्यांनी जगासमोर मांडलं. मूळ भाषा एकच असावी असं त्यांनी जगासमोर मांडलं. तर अर्थविस्तार कालक्रमिक पुढचा आहे. कालक्रमिक दृष्टिकोन भाषेच्या ऐतिहासिक प्रवासाचा म्हणजे एका कालखंडातून दुसऱ्या कालखंडाकडे होणाऱ्या बदलांचा अभ्यास करणारी पद्धती. कालक्रमणिक दृष्टिकोन काय? भाषेच्या ऐतिहासिक प्रवासाचा म्हणजेच एका कालखंडातून दुसऱ्या कालखंडाकडे होणाऱ्या बदलांचा अभ्यास करणारी पद्धत म्हणजे कालक्रमिक होय. अर्थविस्तार, एखाद्या शब्दाचा मूळचा मर्यादित अर्थ जेव्हा व्यापक होतो तेव्हा त्याला अर्थविस्तार म्हणतात. म्हणजे तिळाचे तेल यावरून सर्व प्रकारच्या स्नेहांना तेल म्हणणे, तेलाचं उदाहरण. ध्वनी परिवर्तनाचे नियम काय आहेत? भाषेतील उच्चार बदल हे यादृच्छिक नसून एका विशिष्ट क्रमाने आणि नियमाने होतात. उदाहरणार्थ ग्रिशमचा नियम, यालाच ध्वनी परिवर्तनाचे नियम म्हणतात. टीप 5, जन्यजनक संबंध. मूळ भाषा ही जनक आहे आणि त्यापासून निर्माण झालेल्या भाषा, उपभाषा ह्या जन्य आहेत, यांच्यातील नाते. उदाहरणार्थ संस्कृत ही मराठीची जननी मानली जाते. टीप 6, पुनर्रचना पद्धतीच्या मर्यादा. पुनर्रचना ही केवळ तर्कावर आधारित असते. मूळ भाषेतील व्याकरण आणि सूक्ष्म अर्थछटा 100% अचूकपणे पुन्हा उभ्या करता येत नाहीत, ही याची मोठी मर्यादा आहे. काही लघुत्तरे प्रश्न आले ते पाहूया. प्रश्न 1, ऐतिहासिक भाषाविज्ञान आणि फिलोलॉजी यातील फरक काय? काय? ऐतिहासिक भाषाविज्ञान आणि फिलोलॉजी यातील फरक काय? फिलोलॉजी प्रामुख्याने प्राचीन ग्रंथांच्या अर्थाचा आणि साहित्याचा अभ्यास करते, तर ऐतिहासिक भाषाविज्ञान भाषेच्या अंतर्गत रचनेतील ध्वनी, व्याकरण यांचा समावेश बदलांचा शास्त्रीय अभ्यास करते. फिलोलॉजी काय करते? ते प्रामुख्याने प्राचीन ग्रंथांच्या अर्थाचा आणि साहित्याचा अभ्यास करते. फिलोलॉजी ही प्राचीन जे ग्रंथ आहेत आणि साहित्य आहेत त्यांचाच अभ्यास करते. तर ऐतिहासिक भाषाविज्ञान काय करते? ते भाषेच्या अंतर्गत रचनेतील जे बदल होत आलेत त्या बदलांचा शास्त्रीय अभ्यास करते. ओके, फिलोलॉजी ग्रंथ आणि साहित्याचा अभ्यास करते फक्त, आणि भाषाविज्ञान हे भाषेचा जो बदल होत आलेला आहे अंतर्गत भाषेच्या अंतर्गत रचनेमध्ये जो काळानुरूप बदल होत आलेला आहे त्या बदलांचा शास्त्रीय पद्धतीने भाषाविज्ञान, ऐतिहासिक भाषाविज्ञान अभ्यास करते. मृग या शब्दाचे अर्थपरिवर्तन स्पष्ट करा. मृग या शब्दाचा मूळ अर्थ कोणताही वन्य प्राणी असा होता. उदाहरणार्थ मृगेंद्र म्हणजे वाघ, परंतु कालांतराने त्याचा अर्थ संकोच पाहून तो केवळ हरिण या विशिष्ट प्राण्यापुरते मर्यादित झाला. तौलनिक पुनर्रचना, कम्पॅरेटिव्ह रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय? एकाच कुलातील दोन किंवा अधिक समकालीन, म्हणजे समकालीन एकाच काळातील भाषांची तुलना करून त्यांच्यातील साम्य शोधून त्यांच्या मूळ प्रोटो लँग्वेजच्या स्वरूपाचा शोध घेणे म्हणजे तौलनिक पुनर्रचना होय.
काय म्हटलेलं आहे? एकाच कुळातील दोन किंवा अधिक समकालीन भाषांची तुलना करून त्यांच्यातील साम्य शोधून त्यांच्या मूळ म्हणजेच प्रोटो लँग्वेजच्या स्वरूपाचा शोध घेणे म्हणजे तौलनिक पुनर्रचना होय. भाषेच्या परिवर्तनासाठी मुखसुख हे कारण कसे कारणीभूत ठरते? काय? भाषेच्या परिवर्तनासाठी मुखसुख हे कारण कसे कारणीभूत ठरते? मानवी स्वभाव कष्टापेक्षा सुलभतेला प्राधान्य देतो. काय म्हटलंय की मानवी स्वभाव हे कष्टापेक्षा सुलभतेला प्राधान्य देतो. कठीण जोडाक्षरे उच्चारण्याऐवजी ती सोपी करून बोलण्याकडे कल असतो. उदाहरणार्थ कृष्णाचे कन्हैया किंवा किसन होणे, यालाच मुखसुख म्हणतात. पुढे आहे इंडो युरोपियन भाषाकुलाची दोन उदाहरणे द्या. एक आहे भारतीय गट संस्कृत, मराठी, हिंदी, तर दुसरा आहे युरोपीय गट लॅटिन, ग्रीक, इंग्रजी, जर्मन. ते हे आपण दोन भाषाकुलाची उदाहरणे देऊ शकतो, एक भारतीय गट आणि एक युरोपीय गट. टिप्स हा पुरोगामी पुनर्रचन, फॉरवर्ड रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय? जेव्हा आपण ज्ञात असलेल्या जुन्या भाषेपासून, उदाहरणार्थ संस्कृत ही ज्ञात आहे, ते ज्ञातपासून अज्ञात भाषेकडे जाणे, तिच्यापासून पुढे विकसित झालेल्या भाषांचा म्हणजे उदाहरणार्थ मराठीचा क्रमवार अभ्यास करतो तेव्हा त्याला पुरोगामी पुनर्रचना असं म्हणतात. पुरोगामी म्हणजे की ज्ञात असल्यापासून अज्ञातपर्यंत जाणे. जी भाषा ज्ञात आहे, माहिती आहे, त्या भाषेपासून तिच्या पुढे जे भाषा उपभाषा निर्माण झालेल्या आहेत त्यांचा अभ्यास करणे, पुनर्रचना करणे म्हणजे पुरोगामी हो, हे आहे पुनर्रचना होय. तर मित्रो, आज आपण हा घटक इथे संपवलेला आहे. या घटकाचा अभ्यास आपण प्रश्न उत्तर स्वरूपात आपण जाणून घेतलेला आहे. हा घटक अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून भाषा विज्ञानातील घटक 1 भाषाकुळ हा घटक तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घ्याल. काय भाषा घटक 1 अ आ इ मधील ऐतिहासिक भाषा विज्ञानाची भूमिका, मूलतत्वे आणि भाषिक पुनर्रचन पद्धतीचे विश्लेषण या घटकाचे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकाल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा. धन्यवाद.